जगायचं तरी या महाराष्ट्राच्या मातीकरिता आणि मरायचं तरी या महाराष्ट्राच्या मातीकरिता असा आमचा राजांचा इतिहास आहे. आणि जन्माला आल्याच नंतर ही कला शिकले नाही, मग आईच्या गर्भात उमगते झुंजाराची रीत, तलवारीसी लगीन लागल जडली वेडी प्रीत, लाख संकटे झेलून घेतील अशी पहाडी छाती, शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती. असा इतिहास या महाराष्ट्राच्या मातीचा आहे. देवाचं नामस्मरण चिंतन करण्याकरिता वेळ नव्हता, पण अख्खं आयुष्य या महाराष्ट्राच्या मातीकरिता खर्च केलं. आपल्याला या महाराष्ट्राच्या मातीकरिता आयुष्य नाही खर्च करता यायचं. महाराज सांगतात, अरे या महाराष्ट्राच्या मातीकरता ज्यांनी आयुष्य खर्च केलं त्यांचा इतिहास पहा. दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे.
जान भी देंगे है जान भी देंगे वतन तेरे लिए.
याचा आवाज द्या थोडा.
आवाज.
दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए.
ये वतन तेरे हो आ, आ, ओ, हम जिएंगे और मरेंगे हे वतन तेरे लिए, दिल दिया है
मरेंगे हे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए.
हे वतन तेरे लिए, जान भी देंगे हे वतन तेरे हो. महाराज या महाराष्ट्राच्या मातीकरिता पर्वा कधी केली नाही. म्हणून महाराज सांगतात, हे नरदेह रूपी शरीर तुम्हा आम्हाला मिळालंय, या शूरवीरांकरिता अख्खं मातीसाठी नाही खर्च करता यायचं. पण जन्माला आल्याच नंतर महाराज सांगतात, देवाचे द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तीचारी साधे. जन्माला आल्याच्या नंतर एकदा का होईना देवाच्या मंदिरात जा, देवाचं नामस्मरण चिंतन करा. हे नरदेवरूपी शरीर परत मिळेल का नाही सांगता येणार नाही. कीर्तनाची वेळ संपून गेली, सर्वांनी लक्ष द्या. महाराज सांगतात नामस्मरण चिंतन करा या जीवनामध्ये आल्याच्या नंतर. महाराज हे नरदेवरूपी शरीर निघून गेल्याच्या नंतर परत उपयोग होणार नाही. जसं पावसाचं पाणी पडल्याच्या नंतर निघून गेल्याच्या नंतर बंधारा बांधून उपयोग नाही.
गाडी निघून गेल्याच्या नंतर हात करून उपयोग नाही. तसं या नरदेहरूपी शरीर मातीमध्ये गेल्याच्या नंतर परत उपयोग नाही, परत जन्माला येऊ का नाही हे सांगता येणार नाही. पण मिळालेल्या आयुष्यामध्ये देवापर्यंत जा, देवाचं नामस्मरण चिंतन करा. नामस्मरण चिंतन केल्याच्या नंतर काय होईल महाराज? त्याच्यासाठी जगाचा मालक त्यांना भेटण्याकरिता आला. देव करील ना कृपा, तेवढं देवाशी एकरूप व्हावं लागेल. कधीतरी त्या ठिकाणी संत मांदियाळी मधला इतिहास आज ऐका. एका वेश्येच्या पोटी कान्होपात्र नावाची एक मुलगी जन्माला आली. आई वेश्या होती, पण घरासमोरून दिंडी जाताना पाहिली आणि मुखातून शब्द गेला, आई हे लोक कुठं निघालेत ग? लोक कुठं निघालेत म्हटल्याबरोबर आईने दरवाजा लावून घेतला, पुरी बाहेर जाऊ नको. का? लोक आपल्याकडे वाईट नजरेने पाहतात आणि तू बाहेर कुठं चालली? पण त्याच वेळेला त्या मुलीने तोंडातून शब्द गेला कान्होपात्रेचा, आई अगं मला सांग तर कुठं निघालेत? तुला आईने तोंडातून शब्द निघाला, पुरी हे पंढरपूरला निघाले. काय ग आई पंढरपूरला? काय म्हटल्याबरोबर त्या क्षणाला त्या आईच्या तोंडातून शब्द निघाला, जगाचा मालक आहे पंढरपूरला. मागचा पुढचा विचार केला नाही, दरवाजा उघडला. त्याच कान्होपा झाली वारकऱ्यांच्या चरणावरती डोकं टेकवलं आणि चरणावरती डोकं टेकून वारकऱ्यांमध्ये सामील झाली आणि देवाचं नामस्मरण चिंतन करत करत पंढरपूरमध्ये आले. पंढरपूरमध्ये आल्याबरोबर देवाच्या मंदिराजवळ गेले. देवाला समोर पाहिलं, कसा आहे तो? राजस सुकुमार मदनाचा पुतळा. देवाला पाहिलं, मागचा पुढचा विचार केला नाही, दोन्ही पायांमध्ये घुंगरं बांधली आणि विठ्ठल मंदिरामध्ये नाचू लागली. बिदरच्या बादशापर्यंत बातमी गेली आणि बिदरच्या बादशाने मनामध्ये विचार केला, ही विठ्ठल मंदिरामध्ये नाचते, ही जर आपल्या दरबारामध्ये नाचण्याकरिता आणली तर त्या ठिकाणी किती चांगलं होईल. सेवाकऱ्यांना सांगितलं, ऐका, या मुलीला त्या ठिकाणी विठ्ठल मंदिरामधून आपल्या दरबारामध्ये नाचण्याकरिता घेऊन या. बिदरवरून सेवक पंढरपूरमध्ये येऊन पोहोचले आणि पंढरपूरमध्ये येऊन पोहोचल्याबरोबर समोर त्या ठिकाणी कान्होपात्रेला पाहिलं ना, हाताला धरलं, गाभाऱ्यातून बाहेर ओढत असताना त्या कान्होपात्रेच्या मुखातून शब्द गेला, बाबा मला कुठं घेऊन निघाले तुम्ही? तेव्हा त्या सेवकऱ्यांच्या मुखातून शब्द निघाला, आमच्या वाड्यामध्ये नाचण्याकरिता तुला घेऊन चाललोय. त्याला कान्होपात्रेचा शब्द एवढाच आहे, मला तुम्हाला कुठं घेऊन जायचं तिथं घेऊन जा, पण एकदा देवाचं मला त्या ठिकाणी दर्शन घेऊ द्या. दर्शन घेऊ द्या म्हटल्याबरोबर त्यांनी हात सोडला. कान्होपात्रेने माघारी फिरावं, देवापर्यंत पळत जावं, देवाच्या चरणावरती डोकं टेकवावं आणि शेवटचा श्वास कान्होपात्रेने देवाच्या चरणाजवळ घ्यावा.
काही भाग्यवानी दादा, नामस्मरण चिंतनाचा फायदा एवढा आहे. चरणावरती डोकं टेकवल्याबरोबर मरण आलं. तुम्ही जर कधी पंढरपूरला गेलात तर आधी दर्शन देवाचं नाही. आधी जर देवाचं दर्शन तुम्ही पाहायला गेलं तर असं कुठंच होणार नाही. तुम्ही जर कधी पंढरपूरला गेलात तर आधी दर्शन कान्होपात्रेचं आहे आणि मग देवाचं आहे. म्हणून म्हटलं जातं, धन्य कान्होपात्रा झाली भाग्याची.